जिथे रामाने सीन टाकला, Viral झाली ती सीना. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने थैमान घातले आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सर्वच विभाग अतिवृष्टीमुळे मोठ्या संकटाला सामोरे जात आहेत. महाराष्ट्रातील अनेक भागात अतिवृष्टी आणि प्रचंड पावसामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांचे मोठे हाल झाले आहेत. राज्यातील अनेक नद्या, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून पात्राबाहेर 400 ते 500 मीटर आतपर्यंत नदीचे पाणी शिरले आहे. असेच गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कायम संथ, शांत, निरागसपणे वाहणाऱ्या नदीने आज आपले रौद्र रूप धारण केले आहे. अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यातील नदीपट्ट्यातील अनेक गावे, वस्त्या, शेतजमिनी उद्ध्वस्त करत पुढे चालले आहे. या नदीचे आक्रमक रूप कधीही कोणी पाहिलेले नाही. तसेच ही नदी उगमस्थानी नेमकी कशी असेल असा प्रश्न सध्या नगर, सोलापूर आणि धाराशिव भागातील जनतेला पडलाय. त्यामुळे आज आमचे NavaRashtraचे अहिल्यानगरचे प्रतिनिधी गिरीश रासकर हे थेट नदीच्या उगमस्थळी पोहोचले आहेत. यावेळी त्यांनी नदीच्या उगमाची, त्याची पौराणिक आख्यायिका, नदीचं उगमस्थान याबाबत येथील ग्रामस्थांकडून माहिती जाणून घेतली आहे.
असे म्हणतात की ऋषीचे कुळ आणि नदीचे मूळ कधी शोधले गेले नाही पाहिजे, परंतु आजची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की एक वेळेस ऋषीचं कुळ नाही शोधलं तरी चालेल, पण नदीचं मूळ शोधणं आज गरजेचं झालेलं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे. गेल्या आठवड्याभरापासून महाराष्ट्रामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. विदर्भ असेल, मराठवाडा, त्याबरोबर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाने हाहाकार केलेला आहे. अनेक नद्या, उपनद्या, त्यानंतर ओढे, नाले, तलाव हे सगळे दुथडी भरून वाहत आहे. काही नद्या बांध आहेत ते फुटलेले आहेत, त्याच्यामुळे अनेक शेतांमध्ये असेल, वाड्या वस्त्यांवर जे आहे नदीचं पाणी शिरलेलं आहे. नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. आपण सध्या अशा एका नदीच्या उगम स्थानावर आहोत की ज्या नदीने आता सध्या अहिल्यानगर असेल, सोलापूर, धाराशिव, बीड या सगळ्या जिल्ह्यांमध्ये थैमान घातलेला आहे. या सगळ्या नद्या जिल्ह्यांमध्ये जे आहे अक्षरशः या नदीने आपलं पात्र सोडून 1-2 नाही तर 3 ते 4 किलोमीटर पर्यंत आतमध्ये याचं पाणी शिरलेलं आहे. आपण बोलत आहोत सीना नदीच्या बाबत. सीना नदीचं जे आहे उगमस्थानी आपण आज आलेलो आहोत. सीना नदीच्या उगमस्थानावर आपण सध्या आहोत. या नदीच्या उगमस्थान जे आहे ते गोमुखातून झालेलं आहे. आपण अहिल्यानगर तालुक्यातील जेऊर गावाच्या जवळ जे ससेवाडी आहे, या ससेवाडी जवळ जे आहे नदीचं उगमस्थान मानलं जातं. या उगमस्थानाजवळ आपण आता आज पोहोचलेलो आहोत. या नदीच्या उगमस्थानापासून जे आहे नदीचं सुरुवात झालेली आहे. ससेवाडीपासून सीना नदीला सुरुवात झालेली आहे. त्या अनेक वर्षांची याची जी आख्यायिका आहे ती अशी सांगितली जाते की रामायणामध्ये प्रभू रामचंद्र आणि जे सीता असते, सीतामाई असेल, या ज्यावेळेस वनवासात जात होते त्यावेळेस त्यांच्या वनवासाच्या काळादरम्यान त्यांनी गर्भगिरीच्या डोंगर रांगामध्ये ते ज्यावेळेस आले होते त्यावेळेस ते थकल्यानंतर त्यांनी इथे विश्रांती घेतली होती आणि विश्रांतीच्या वेळेस जे आहे त्यांचा जो सीन आहे तो सीन त्यांनी यावेळेस टाकलेला होता. त्या सीन ज्यावेळेस टाकला त्या सीनेचा ज्यानंतर अपभ्रंश होऊन शब्दाचा इथे सीना नदी असा याला नाव पडलेलं आहे. आपण सध्या पाहू शकतो की गोमुखातून 24 तास जे आहे पाणी इथून पडत असतं. नदी वरतून गर्भगिरीच्या डोंगर रांगातून जे पाणी डोंगरांमध्ये झिरपत असतं, ते डोंगरातून झिरपत झिरपत जे पाणी आहे ते या गोमुखातून पडत असतं. इथूनच जे आहे ते सीना नदीचा उगम झालेला आहे. इथे जरी आता ही नदी शांत, संयमी आणि संथ दिसत असली तरी या नदीने आज पावसामुळे जे आहे अहिल्यानगर असेल, सोलापूर, पुढे धाराशिव आणि बीड जिल्ह्यामध्ये आकार माजवलेला आहे. अनेक ठिकाणी या नदीने जे आहे उद्ध्वस्त केलेलं आहे. शेतीचे पिकं असतील हे उद्ध्वस्त केलेले आहेत. आपल्यासोबत इथले ग्रामस्थ आहेत. ग्रामस्थांकडून आपण या नदीची जी काय आहे माहिती जाणून घेऊया की नेमकं यांना काय माहिती आहे, नदी कशी यांनी पाहिलेली आहे सुरुवातीला. काका, तुमचं नाव सांगा आणि कधीपासून या नदीच्या इथे येता तुम्ही, उगमस्थानी येता, काय सांगाल?
हो, माझे नाव ससे पांडुरंग रामदास आहे. मी इथलाच रहिवासी आहे. तर इथं पहिले राम थोडे विश्रांतीला आले होते, तर ते इथं थोडा विश्रांती थांबले ते. तर मग इथं तिथं आराम केला त्यांनी. तर मग इथं शिनादास काय उगम झाली, मग ते नाव पडले शिना उगम म्हणून. हे गाव आमचं अहिल्यानगरमध्ये मोठं ससेवाडी म्हणून गाव आहे. तिथं कसं
तुम्ही कधीपासून इथे येता, कधीपासून याची माहिती आहे? आता बराचसा सुधार इथं केलेला आहे, मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. पूर्वीचं मंदिर काळ कसा होता, इथला परिसर कसा होता?
पूर्वीचं मंदिर आहे ना, छोटं होतं ना, त्यानंतर इथं सुधारणा झाली आपली शिना उगम झाल्यापासून. मग तसं काय आता आमच्या गावाचं चांगलं जसं काय सुधारणा झाली, मग गावात लोकांनी लक्ष दिलं, मग ते आजोबाच म्हणजे व्याख्या झालं असं, म्हणजे व्यवस्थित सर्व तिथं आहे. तिथं कसं आहे, पाणी बी कायमचं राहतं ना, मार्च महिन्यापर्यंत पाणी राहतं शिना उगम.
या नदीचा उगम इथून आहे, नदी इथून वाहते, गावातून पुढे जेऊर जेऊर पडून मग नगर शहरामध्ये दाखल होते.
तर
कसं या नदीचा वापर केला जातो पूर्वीपासून, वर्षभर या नदीचं पाणी कसं राहतं, गावकरी त्याचा वापर कसा करतात?
शिना उगम असल्यामुळे पाणी कसं कायमचं राहतं नाही असं ना. आता देवाचं जसं काय शिना उगम असल्यामुळे लोक कसं व्यवस्थित व्यवस्थित ते होतात ना. आणि सगळं चौकडं जसं काय आपलं व्याख्या झालं आहे आपलं शिना उगम म्हणून आपलं आहे सर्व अहिल्यानगरमध्ये आहे. आणि लोकांनी लांबून लांबून इथं लोक येते दर्शनासाठी येतात नाही इथं शिना उगम असल्यामुळं. आणि हे जसं देवाचं म्हणजे कसं आहे तत्व आहे ना आपलं असं आहे.
आज या सीना नदीने अहिल्यानगर सोडलं, अहिल्यानगर शहरापासून तर पुढं जे आहे सोलापूर असेल, धाराशिव असेल, इकडे सीना नदीने जे आहे थैमान घातलेलं आहे. नदीच्या पात्रात जर अनेक शेतकऱ्यांचं जे आहे नुकसान केलेलं आहे. काय वाटतं आज उगम स्थानावरून बोलताना कसं वाटतं, काय भावना वाटते?
म्हणजे आपलं कसं आहे शिनामुळेच उगम झालेली आहे, तर पुढे कसं अनेक अनेक जसं नद्या मिळाल्या तिला पुढं, मग ते पुढे त्यांचं सगळ्यांचं एक संग्रम झाला आहे पुढे सगळ्या नद्यांचं. पण आपली जसं काय हिला काय कोणाचा संगम नाही आहे सिन्याला असं आहे. पण तिला पुढं पुढं मग कसं काय दुसऱ्या अजून कसं काय मिळाल्यात नद्या असं आहे.
नाही नाही, पण आता नद्या मिळाल्या, अनेक उपनद्या या सीनेला नंतर जाऊन मिळाल्या, परंतु आज सीना नदीने जे सोलापूर जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, तिथं शेतकऱ्यांचं अनेक नुकसान केलेलं आहे. काय भावना वाटते?
नुकसान आहे ना आणखी भरपूर झाले तसं, म्हणजे काय लोकांना सगळ्या घरांनी पाणी चालला, कोणाला धान्य नाही खायला, कोणाला काय नाही, असं झालेलं आहे ना. पण इथं आमचं कसं कमीत कमी आमच्या इथं आसपास आमच्या इथं असे आपलं हे मंदिर आहे ना आपलं, तर आमच्या इथं गावातच काय कोणाला म्हणजे एवढं नुकसान झालं नाही एवढं, असं मापातच आहे सगळं पद्धतशीर असं आहे ना. म्हणजे आम्हाला देवाचं सत्व आहे ना असं आहे.
नक्कीच आपल्यासोबत काही आजी देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करू. अनेक वर्षांपासून जे आहेत त्या इथे येत असतात, दर्शनाला येत असतात. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधूया. आजी कधीपासून इथे आता? बोला बोला बोला.
कायमच्या येतो.
हा, काय म्हणतात?
कायमच्या येतो. हा, हे डोंगराला सारं गवत वाहिलेलं आहे पहिलं.
रामाने इथे आराम केलेला होता, सीन इथे काढलेला होता, त्यामुळे इथे सीनाला नाव पडलेलं आहे. कधीपासून तुम्ही याचा उगम पाहिलेला आहे?
आमचं लग्न झाल्यापासून 75 74 ला लग्न झाले तेव्हापासून आम्ही इकडे येतो.
कशी नदी कशी वाटते इकडे पुढे गावात?
भारी वाटतं.
आजी, सीनामाईने सोलापूर असेल, धाराशिव असेल, अनेक गावं उद्ध्वस्त केलेले आहे. काय आज महादेवाला प्रार्थना करताना तुम्ही सीनामाईला शांत करण्यासाठी काय सांगाल?
सांगू का आता बाद झालं, शांत व्हा, पावसाला म्हणायचं, महादेवाला सांगायचं, भरपूर झालं आता येलंय. आता वावर वाहू हा नुकसान व्हायला लागले, वावर वाहून चालले आता लय. पाणी घराने शिरलंय आणि वावरानी पाणी चाललंय.
काय
कामच करता येईना काहीच येते का?
काका, हे जे सिन्याचे उगम आहे याची कधीपासून तुम्हाला काय माहिती आहे का? याची काय आख्यायिका आहे का? आणि तुम्ही कधीपासून इथे येता?
मी माझा जवळ जन्म म्हणजे 54चा जन्म आहे. 13-14 वर्षाच्या नंतर मी जनावर मागं यायचो त्यावेळेस, म्हणजे चेन गोळा करायला तर इथं यायचो. त्या टायमाला पाणी प्यायला यायला तहान जर लागली तर पाणी प्यायला इथं जवळ यायचं, इथून पाणी पिऊन परत गावाकडे जायचं. माझं गाव इथून जवळजवळ 8-9 किलोमीटर पडतं, पण पायी यायचो आम्ही त्या टायमाला आणि फिरायला मजा वाटायची. मग काही मंदिर चला ते थांबू घडीभर बसू आणि जनावर आपल्या वरती चरून जायचे लोकांचे, फक्त त्यांचं शेण गोळा करायची इच्छा राहायची म्हणून आम्ही गोळा करायचो. त्या टायमाला गाय भरपूर होत्या, म्हशी कमी होत्या. आणि हे जे पाणी आहे हे कंटिन्यू वाहत आहे. हे तुमचं दुष्काळ जरी पडला तरी पाणी आटत नाही.
आपल्यासोबत अजून काही काकू आहेत, त्या देखील अजून बोलतायत, ते देखील माहिती सांगतात आहे. काकू, कधीपासून इथे येता? सीना नदीचा कधीपासून उगम पाहिलेला आहे? आज सीना नदीने रौद्र रूप धारण केलेलं आहे, काय महादेवाला साकडं घालणार?
हे प्रभू, आता ही झालेली अतिसृष्टी ही आता म्हणजे कमी प्रमाणात व्हावं, थांबावं ही, कारण की शेतात फार नुकसान झाले आहे, शेतकऱ्यांना फार नुकसान त्रास झालेला आहे. काहींच्या घरांनी पाणी शिरलं, मुलांना शाळेत जाता येईना, नदी नाले खूप असे तमान वाहत आहेत, कारण त्याच्यामुळे खूप संकट आली आहेत. काही शेतात काम करता येईना, कारण की म्हणजे भाजीपाला हे सगळं खूप नासाडी झाली आहे, त्याच्यामुळे काहीच करता येईना. बाजारात पाणी शिरलं, घरात शिरलं, मुलांना म्हणजे असे दुखणे असं म्हणजे भरपूर प्रमाणात नुकसान पोहोचले आहे. आता हे निसर्गाने थांबावं अशी भगवान श्री शंकराच्या रामप्रभूच्या चरणी प्रार्थना करते.
कारण की मुलांना आता भावी जीवनात पुढे शिक्षणासाठी म्हणजे हेच होतंय ना.
नक्कीच जे आहे शेती हाती तोंडाशी आलेलं जे पीक होतं ते देखील उद्ध्वस्त झालेलं आहे.
हा, ते पीक उद्ध्वस्त झालेलं आहे.
सीना नदी जी आहे पुढे अत्यंत रौद्ररूप धारण केलं. आज देखील पुढं आज देखील जे आहे अनेक शेतांमध्ये पाणी शिरलेलं आहे सीना नदीचं.
हा हा,
काय भावना वाटते?
वावरांनी बी असे नदी नाले झालेले आहे, त्याच्यामुळे पीक सारं वाहून गेलं. कांद्याची खूप नुकसान झाली आहे, सगळी नासाडीच होऊन गेली. तोंडाशी घास आलेला हा नष्ट होऊ राहिला. त्याच्यामुळे देवाने आता थांबावं, अतिसृष्टी ही थांबावी अशी भगवान रामप्रभूच्या चरणी प्रार्थना करते.
ती शंकराला प्रार्थना.
श्री शंकर, एवढंच, धन्यवाद.
नक्कीच जे आहे आता हे जे रौद्ररूप आहे ते आता निसर्गाने शांत केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जे मोठं नुकसान झालेलं आहे ते आता कुठेतरी सरकारने देखील भरून काढलं पाहिजे असे देखील मागणी आता या इथल्या ग्रामस्थांनी केलेली आहे.
अहिल्यानगर तालुक्यातील बायजाबाईचे जेऊर गावाशेजारी असलेल्या ससेवाडी येथे सीना नदीचा उगम हा सर्व परिसर गर्भगिरीच्या डोंगर रांगांचा असल्याने या सर्व परिसराला पूर्वीपासूनच धार्मिक महत्त्व निर्माण झाले आहे. सीना नदी उगमस्थानी जितकी शांत, संयमी, संथ दिसत असली तरी जशी डोंगर रांगातून खाली नदीचा प्रवाह येतो तसे तिचे पात्र मोठे होत चालते. या नदीच्या उगमस्थानानंतर ससेवाडी या गावामध्ये नदीवर पहिला बांधारा पाहायला मिळतो. त्यानंतर या नदीचे पात्र हे मोठ्या स्वरूपात असून ते थेट भीमा नदीला मिळेपर्यंत नदीचे पात्र सर्वच ठिकाणी मोठ्या स्वरूपाचे पाहायला मिळते.
सध्या राज्यामध्ये ज्या नदीने रौद्ररूप धारण केलेलं आहे त्या सीना नदीचा उगमस्थानी आपण आता पाहून आलो. तिथं एकदम शांत, संयमी आणि संत जी सीना नदी वाहते त्या सीना नदीचं आता जे पात्र आहे ते जसं जसं आपण गावाकडे येतो तसं तसं त्या पात्रामध्ये वाढ होत असते. सध्या या सगळ्या पात्रामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणावर पाणी जे आहे इतर गर्भगिरीचा जे डोंगर आहे त्यातून जे पाणी आहे ते सगळं या सीना नदीमध्ये साचत असतं. त्यामुळे ज्या पात्रामध्ये आपण सध्या पाहू शकतो की कशा पद्धतीने जे आहे धरण जे आहे, बांध आहे, त्या बांधावर जे पाणी साचलेलं आहे. आपण सध्या सीना नदीच्या पुलावर आहोत. हे ससेवाडी जे गाव आहे त्या गावाच्या सुरुवातीला आपण आहोत. इथूनच जे आहे सीना नदीची सुरुवात झालेली आहे. मेन आज जे आहे सततच्या मुसळधार पावसामुळे जे आहे या नदीला जिथं उगमस्थान आहे तिथून देखील या नदीला जे आहे प्रवाह जो प्रचंड वेगाने असल्याचं दिसून येत आहे. जे बंधारे आहे ते पूर्ण दुथडी जे आहे भरून बंधाऱ्याच्या वरून जे आहे पाणी वाहताना आपल्याला दिसत आहे. पुढे आपण पाहू शकतो की इथले जे विहिरी आहेत, नदी असेल, बोर असेल, हे सगळं इथे जे आहे ते पूर्णपणे भरून वाहतानाच दिसत आहे. पाणी जे आहे उफाळून या पुढे येत आहे. त्याचबरोबर हे आता सध्या नदीचं जे नदी पात्र आहे सीना नदीचं हे इथून विस्तारलेलं आहे. हे ससेवाडी गाव आहे. ससेवाडी गावातून पुढे जेऊर, जेऊर मधून पुढे गाव जे आहे नदी MIDC मार्गे नगर शहरामध्ये प्रवेश करते. नगर शहरामधून ही नदी पुढे नगर शहर आणि जिल्ह्यातून पुढे जे आहे ते सोलापूर आणि धाराशिव मध्ये जात असते. या नदीला जे आहे तब्बल सुमारे 375 किलोमीटरची लांबी असून पाणलोट क्षेत्र जे आहे ते सुमारे 12,700 चौरस किलोमीटर पर्यंतचं जे पाणलोट क्षेत्र आहे ते सांगितलं जातं. त्याचबरोबर या नदीच्या काठावर अनेक ठिकाणी जे आहे हेमाडपंथी मंदिरं आहेत. दहीगाव साकत असेल, दहीगाव साकत येथे रामाचं जे आहे मोठ्या प्रमाणावर मोठं हेमाडपंथी मंदिर आहे. तिथे मंदिरापासूनच जे आहे सीना नदी जाते असते. पुढे अनेक जिल्ह्यांमध्ये गावांमध्ये देखील या नदीकाठी जे आहे हेमाडपंथी मंदिर असतील, जुने पुरातन मंदिर आहेत ते बांधलेले आहेत. त्यामुळे या नदीला एक विशेष महत्व जे आहे प्राप्त झालेलं आहे. या नदीकाठी जे आहे कधी नव्हे ते या नदीला जे आहे पूर आलेला आहे. सोलापूरमध्ये या नदीने जे आहे रौद्र रूप धारण केल्यामुळे आज या नदीचे जे आहे पुन्हा एकदा नदी चर्चेत आलेले आहे. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.
Ahilyanagar तालुक्यातील ससेवाडी या उगमस्थानापासून सीना नदी ही सुमारे 375 किलोमीटर लांब असून पाणलोट क्षेत्र सुमारे 12,745 चौरस किलोमीटरचा असल्याचे सांगितले जाते. ज्या पट्ट्यातून नदी जाते तो पट्टा पावसाळ्यात हिरवाईने नटलेला पाहायला मिळतो, तर उन्हाळ्याची चाहूल लागताच या नदीचे पात्र कोरडे टाक पडलेला असतो. त्यामुळे या नदीकाठी वसलेल्या लोकांनी नदीचे असे रौद्र रूप पाहिलेले नाही. आज नगर, सोलापूर, धाराशिव या तीनही जिल्ह्यातील नागरिकांनी सीनेचा रौद्र रूप पाहिलेला आहे. या रौद्ररूपाला अनेक वेगवेगळी कारणे जिल्ह्यानुरूप असू शकतील, परंतु अनेक वर्षे सीनेने कधीही आपले पात्र सोडले नाही. त्यामुळे कदाचित आजच्या पुराला अतिक्रमण, अनेक वर्षांपासून नदीतील न काढलेला गाळ, याचबरोबर नदीच्या पात्रात भराव टाकून कमी केलेली नदीची रुंदी, याचबरोबर मूळ नदीचा प्रवाह बदलून इतरत्र वळण्याचा केलेला प्रयत्न असल्याचे जाणकार सांगत आहेत. त्यामुळे आगामी काळात या नदीतील अतिक्रमणे, साचलेला गाळ, त्याचबरोबर मूळ नदीचा प्रवाह काढणार का असा सवाल देखील नागरिक विचारू लागले आहेत.